उत्तम करिअर सोबतच मानव सेवेची संधी देणारं श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचं Savitribai Phule College of Nursing.
चार वर्षांकरता बेसिक बी एस सी नर्सिंग आणि दोन वर्षांचा फक्त मुलींकरता R A N M course आणि जी एन एम कोर्स लवकरच सुरू होतोय.
हिरवागार विस्तीर्ण कॅम्पस,
प्रशस्त क्लासरूम, प्रयोगशाळा आणि नॅशनल इंटरनॅशनल जर्नल्सने परिपूर्ण डिजिटल ग्रंथालय.
अनुभवी आणि उच्च शिक्षित टीचिंग स्टाफ आणि हॉस्टेलची सुविधा.
विद्यार्थिनींकरता सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती सुविधा.
प्रवर्गातल्या विद्यार्थ्यांकरता भारत सरकारची प्रवर्ग शिष्यवृत्ती सुविधा.
हुशार परंतु गरीब विद्यार्थ्यांकरता मोफत इन्शुरन्स, मोफत पुस्तकं आणि कमवा आणि शिका योजना.
Apple Saraswati hospital, diamond hospital, Kolhapur cancer centre hospital आणि सावित्रीबाई फुले रुग्णालयात सर्वोत्तम क्लिनिकल अनुभवाची संधी.
या मानव सेवेचे रक्षक बनूया. Savitribai Phule College of Nursing.
Tarabai Park, Kolhapur. Phone शून्य दोनशे एकतीस दोन सहासष्ट एक्क्याऐंशी शहाण्णव.